नमस्कार, मी योगेश ढगे, ट्रुजेनिक सीड्स अ, जालना या कंपनीचा प्रतिनिधी. मी अ, संगमनेर, अ, अकोले, नगर आणि पुणे विभागाचं काम बघत असतो. तर आज आपण बीड या ठिकाणी अ, कंपनीचा येलो गोल्ड ह्या व्हरायटीचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. व्हरायटीचे खास वैशिष्ट्य म्हणजे एकदम कॉम्पॅक्ट नेस आहे व्हरायटीमध्ये आणि फुलाची पकड आहे ती एकदम मजबूत आहे. फळं वजनदार आहे. अ, आज पन्नास दिवसामध्ये प्लॉट चालू होतो साधारण. फळाला अ, तुम्ही लाग बघू शकता आता, एकदम अ, चांगला लाग आणि अ, फुलाची तुम्ही शायनिंग पण बघू शकता. एकदम टॉपमध्ये शायनिंग आहे फुलाची पण आणि एकदम व्यापाऱ्यांची मागणी पण खूप छान आहे. असा येलो गोल्ड ही व्हरायटी आहे. खूप चांगला शेतकऱ्यांचा प्रतिसाद ह्या विभागामध्ये येत आहे. तर आपल्या विभागामध्येही पण आपण याचा प्र अ, प्रयोग करत आहोत. यापुढे आपल्या विभागामध्ये ही व्हरायटी उपलब्ध असेल. एकदम सुंदर व्हरायटी ट्रुजेनिक सीडची येलो गोल्ड ही व्हरायटी आहे. धन्यवाद.